भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती. दिनांक 29 फेब्रुवारी ते 3 मार्च. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.
उल्हासनगर हिल लाईन पोलीस ठाण्यात गोळीबार प्रकरणी भाजप आमदार गणपत गायकवाड सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. यानंतर आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या आठवड्याभरापासून आमदारांच्या निधीतून विविध विकास कामांचं भूमिपूजन आमदारांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांच्या हस्ते पार पडलंय. याबाबत जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी देखील विकास कामांना सुरुवात झाली, या अर्थी सगळ्याला सुरुवात झाली असं सांगत सूचक संकेत दिलेत. तर भाजपाच्या बॅनरवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे फोटो लावण्यात आले होते. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो नव्हता. याबाबत विचारलं असता त्यांनी स्थानिक कार्यकर्त्यांनी हे फोटो लावलेत, यामध्ये हेतू परस्पर काही केलं नाही, भाजपाच्या प्रोटोकॉलप्रमाणे फोटो असल्याचं स्पष्टीकरण देत प्रश्नाला बगल दिली आहे. त्यामुळे कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात शिवसेना भाजपमधील धुसफूस कायम असल्याचं दिसून येत आहे. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केल्याप्रकरणी भाजप आमदार गणपत गायकवाड तळोजा कारागृहात आहेत. आमदार गणपत गायकवाड कल्याण पूर्व मतदारसंघातून 3 वेळा निवडून आले होते. मात्र गोळीबाराच्या घटनेनंतर कल्याण पूर्व मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम तयार झाला होता. दुसरीकडे भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गणपत गायकवाड या सध्या मैदानात उतरल्याचं दिसून येत आहे. गेल्या आठवडाभरापासून सुलभा गायकवाड यांच्या हस्ते कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील आमदार गायकवाड यांच्या निधीतून मंजूर विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलंय. यावेळी भाजप कार्यकर्त्यांकडून आमदार गणपत गायकवाड यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करण्यात आली. यामुळे आता भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड या राजकारणात सक्रिय झाल्याचं दिसून येत आहे. याबाबत सुलभा गायकवाड यांनी बोलताना पक्षाने जबाबदारी दिली आहे ते पूर्ण करते असं सांगितलंय.
आज आमदार गणपत गायकवाड यांच्या विकास कामांचा जो शुभारंभ होतोय आणि त्यांच्या या निधीतून जी कामं होत आहेत त्यांचा आज शुभारंभ माझ्या हस्ते म्हणजे त्यांची सहपत्नी त्यांच्या हस्ते करण्यात आले आहेत आणि अशी विकास कामं त्यांच्या माध्यमातून आम्ही करत राहू असा मी त्यांची सहपत्नी म्हणून विश्वास शब्द देतो. आणि आज या सर्व महिला आणि जे कार्यकर्ते जे उपस्थित आहेत इथे त्यांचे मी आभार मानते आणि एवढा चांगला स्वागत करतात आणि यापुढेही मला असाच हे प्रतिसाद देतील आणि असेच माझ्या पाठीशी उभे राहतील, आमदार गणपत गायकवाडांच्या पण पाठीशी उभी राहतील अशी मी आशा बाळगते आणि त्यांचे आभार मानते आणि अशीच विकास कामं मी त्यांच्या याच्यातून सहपत्नी म्हणून करून देणार सर्व.
जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी सुलभा गायकवाड या आमदार गणपत गायकवाड यांच्यासोबतच कार्यरत आहेत. घराघरांमध्ये त्यांचं वैयक्तिक संपर्क आहेत. आता त्यांच्या माध्यमातून विकास कामांचं भूमिपूजन सुरू आहे. ज्या अर्थी विकास कामांचा शुभारंभ झालाय त्या अर्थी सगळ्यांचाच शुभारंभ झालाय असं सांगत आमदार गायकवाड यांच्या पत्नी राजकारणात सक्रिय झाल्याचे संकेत दिले.
माननीय आमदार गणपतशेठ गायकवाड हे या विभागाचे विकास पुरुष आहेत. गेल्या 15 वर्षामध्ये त्यांच्या माध्यमामधून सामान्यातल्या सामान्य नागरिकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कामं या कल्याणपूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये झालेली आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी 1 करोड 95 लाखाच्या विकास कामांचा या ठिकाणी शुभारंभ करण्यात आलेला आहे. आमच्या सुलभाताई वहिनी यांच्या शुभ हस्ते आज या विकास कामांचा भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मी निश्चितपणे सांगतो की गेल्या 15 वर्षामध्ये माननीय आमदार गणपतशेठ गायकवाड हे जमिनीशी जोडलेले आमचे नेते आहेत. जमिनीवरचा कार्यकर्ता, जमिनीवरचा जो घटक आहे, जमिनीवरती जे सामान्य नागरिक राहतात त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आजपर्यंत गणपतशेठ गायकवाड यांच्या माध्यमामधून लहानातल्या लहान कामांपासून मोठ्यातल्या मोठं कामं आज या ठिकाणी झालेली आहेत. या चिंचपाडा विभागामध्ये आजपर्यंत त्यांनी 5 करोडपेक्षा जास्त विकास निधी दिलेला आहे. आत्ताच या ठिकाणी थोड्या वेळामध्ये पाण्याच्या लाईनीचं लोकार्पण होणार आहे. पुढच्या 25 वर्षातल्या पाण्याचा प्रश्न या विभागातल्या नागरिकांचा सुटणार आहे. फक्त चिंचपाडा किंवा हा नांदिवली हा विभागच नाही तर अख्ख्या कल्याण पूर्व या विधानसभा क्षेत्रामधील पाण्याच्या समस्या असो, लाईटच्या समस्या असो, रस्त्यांच्या समस्या असो, पायवाटांच्या समस्या असो किंवा सामान्यातल्या सामान्य नागरिकांच्या शिक्षणापासून तर रोजचं शिक्षण घेण्याच्या फी भरण्याच्या समस्या असो, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना 10वीच्या विद्यार्थ्यांचा असो, 12वीच्या विद्यार्थ्यांना असो, त्यांना किट वाटप असो, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असतो, रोजगार मेळावा असो, असं सर्व क्षेत्रातलं सर्वांगीण काम गणपतशेठ गायकवाड यांच्या माध्यमामधून गेल्या 15 वर्षांनी सातत्याने झालेलं आहे. आणि म्हणूनच 2 वेळा अपक्ष आणि तिसऱ्यांदा आता भारतीय जनता पक्षाच्या कमळ या निशाणीवरती ते निवडून आले होते. मला विश्वास आहे त्यांच्यावरती आलेलं जे काही संकट आहे ते संकटही दूर होईल आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा त्यांच्या मागे खंबीरपणे उभा राहील. आज भारतीय जनता पार्टी ही एक संघ आहे. भविष्यकाळामध्ये या सगळ्या संकटातून मात होऊन भारतीय जनता पक्ष पुन्हा या ठिकाणी त्याच ताकदीने काम करेल असा मला विश्वास आहे. गणपतशेठ गायकवाड यांच्या माध्यमामधून जी काही विकास कामं त्यांनी मंजूर करून घेतलेली आहेत ती कामं आगामी काळामध्ये या ठिकाणी त्यांचं भूमिपूजन आणि लोकार्पण या दोन्ही गोष्टी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि भारतीय जनता पक्षाचा जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्याने करण्याची जबाबदारी माझी आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्या ज्या काही विकास कामांचा विषय येईल त्या विकास कामांमध्ये कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रातील नागरिकांना कोणतीही अडचण येणार नाही यासाठी निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.